मरा हुआ तो कोई कंफर्मेशन नहीं है।
आज जी काय मुंबईत घटना घडली ती अत्यंत धक्कादायक आहे. याचा Maharashtra नवनिर्माण सेना निषेध करते. मला ठाम विश्वास आहे की मुंबई पोलीस या त्या रोहित आर्यवर कठोर कारवाई करेल आणि त्याला कडक शिक्षा होईल. पण मला कळत नाही आहे की पालकांनी त्याला आपल्या पाल्यांना ऑडिशनला पाठवताना विचार नाही केला किंवा चौकशी नाही केली की आपल्या पाल्यांना आपण कुठे ऑडिशनला पाठवतोय, कोणाकडे पाठवतोय, कोण ऑडिशन घेणार आहे, कसलं कुठलं वेब सिरीज आहे, कुठलं प्रोडक्शन हाऊस आहे, याची काही माहिती न घेता तुम्ही डायरेक्ट ऑडिशनला पाठवता. आणि अशा अनेक प्रकारच्या गोष्टी या मुंबईमध्ये घडत आहेत. याच्यावर लवकरच आळा बसला पाहिजे आणि तो बसेल.
मनसेकडून तुम्ही काय पाऊल वगैरे उचलणार?
आम्ही लवकरच मुंबई पोलिसांची भेट घेऊ आणि त्यांना काय गोष्टी चालल्या आहेत ह्याची आम्हाला जी असलेली माहिती आहे ती आम्ही त्यांना नक्की देऊ आणि मुंबई पोलीस याच्यावर योग्य ती कारवाई करेल ह्याच्यावर आम्हाला ठाम विश्वास आहे.
शेवटचा प्रश्न, तुम्हाला असं वाटतंय ह्या सगळ्या काही लोकांमुळे मुंबई जे आहे ते लोकांनी घाण करून टाकले, इंडस्ट्रीचं नाव पण तो लोक बोलत.
कसं होतं, ही लोकं बाहेर नाही येतात इथे ॲक्टर बनायला, मग इथे काय नाही झालं ॲक्टिंगचं की उदरनिर्वाहासाठी अशा ऑडिशन आणि कास्टिंग करायचे, म्हणजे ऑडिशन आणि कास्टिंगच्या नावाने पैसे कमवायचे आणि मग त्यातनं अशा गोष्टी होतात. तर याच्यावर नियंत्रण आलं पाहिजे. म्हणून म्हटलं की मुंबई पोलिसांचा आयडेंटिटी कार्ड गेलं पाहिजे. Thank you.